आता आपण बनवत आहोत ढाबा स्टाईल तर्रीबाज मसाला अंडा भुर्जी. तर बघा, आपल्याला तर रेसिपी बघायची आहे ना, चला मग आता आपण रेसिपी बघूया. नमस्कार सख्यांनो, तुम्ही मला बघतच असाल आता अंडे. आता आज काय स्पेशल? चला मी Nayana Solapurk. चला आज बनवत आहोत आपण काळ्या मसाल्यातली तर्रीबाज अंडा भुर्जी. चला तर मग आता रेसिपीला मी सुरुवात करत आहे. तर चला इथं मी अंडे फोडून घेतलेले आहे. मी 4 अंडे घेतले होते बघा, तुम्ही बघितलंच असेल. तर त्या एका अंड्यामध्ये 2 बलक निघालेले आहेत, असे निघतच असतं जरा डबल ड्रिलचं असलं असेल तर. इथं मी आता सगळं बारीक कटिंग करून घेतलेलं आहे. चला आता सुरुवात करू. चला आता इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेत आहे. कांदा हा आपल्याला चांगला असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी थोडंसं अद्रक किसून टाकत आहे. तर तुम्ही बघतच आहे आता कांदा कसा आता ब्राऊन कलरला भाजला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि तो सुद्धा त्याचं पाणी थोडं असं संपेपर्यंत त्याला आपण चांगलं परतून घेणार आहोत. आता ह्याला 5 मिनिटं तर आपल्याला हे परतायला लागतील, की जेणेकरून या टोमॅटोचा त्यात मस्त असं शिजला पाहिजे आणि त्याची ग्रेव्ही त्याच्यामध्ये उतरली पाहिजे. तुम्ही आता बघतच असाल टोमॅटो कसा तेलामध्ये असा फ्राय होत आहे. टोमॅटो फ्राय झाल्यानंतर आपण थोडा अजून त्याला परतून घेणार आहोत. तर आता तुम्ही बघतच असाल हे टोमॅटो आपला छान त्यात परतून झालेला आहे. आता हे टोमॅटो परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी काळा मसाला आणि मीठ घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी आता टाकून परतून घेणार आहे. काळा मसाला हा आपल्या आगीनुसार टाकायचा आहे. आता छानसा याच्यामध्ये काळा मसाला परतून झाल्यानंतर असं मस्त किती छान वास सुटलाय बघा. याच्यामध्ये मी कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाही, जेणेकरून घरकुल मसाला किंवा अंडा मसाला हे कुठलाच नाही, आपला घरगुती काळा मसाला आहे. आता हे छान असं परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये इथे मी अंडे फोडून घेतलेले ओतणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथं हे परतून घेत आहे. असे छानसे असे परतून घ्यायचे आहे आपल्याला. आपल्याला तर्रीबाज काळा मसाल्यातली अंडा भुर्जी करायची आहे. तुम्ही साधी भुर्जीही करू शकता, साधी भुर्जीला लाल चटणी वापरतात, पण आपल्याला ही तर्रीबाज अंडा भुर्जी करायची आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये काळा मसाला वापरला आहे.
हे बघा, आता अशा पद्धतीने हे थोडंसं परतून झालेलं आहे. याला असं थोडं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी ओतणार आहे. पाण्यामध्ये छान असं मी मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी आता हे 5 मिनिटासाठी शिजण्यासाठी ठेवणार आहे. तर आपले 5 मिनटं झालेले आहेत. आता मी बघत आहे तर्रीबाज अंडा भुर्जी. हे बघा, हे आता खूप छान आपलं हे अंडा शिजून झालेला आहे. आता याला आपण काय करणार आहोत, असं बारीक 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 आता आपण याला करून घेणार आहोत. आता हा अंडे आपले चांगले ह्याच्यामध्ये शिजून झालेले आहेत. तर असं या पद्धतीने मी याला सगळीकडनं बारीक करून घेत आहे. आता मी याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी गरम ओतत आहे आणि याला फक्त आता आपण एकच उकळी देणार आहोत. पाणी हे मी गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपली ही तर्रीबाज अंडा भुर्जी तयार झालेली आहे. पहा त्याला कशी तर्री सुटलेली आहे. बघा अंडा भुर्जी आपली तर्रीबाज. आता ही आपली तर्रीबाज अंडा भुर्जी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि कोण कोण नॉनव्हेज खातं हे मला पण कमेंटमध्ये सांगा आणि कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे पण मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग धन्यवाद सख्यांनो.